shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचा हा एक गुप्त मंत्र बोला आणि सकाळी चमत्कार पहा. कोणतीही समस्या चोवीस तासातच दूर होईल आणि मनातील कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर पहा, रोज आपण रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचं पठण करायचं आहे. बऱ्याच वेळा आपण रात्री झोपल्यानंतर आपल्याला संपूर्ण दिवसभराच्या गोष्टी आठवत असतात. अनेक लोक व्यापार करतात, व्यवसाय करतात, तर त्या गोष्टी त्यांना आठवत असतात की उद्या सकाळी काय होणार आहे किंवा एखाद्या गोष्टीचं टेन्शनसुद्धा आपल्याला येत असतं. तसेच बरेच जण नोकरी करत असतात आणि दिवसभर त्यांना भरपूर असा कामाचा व्यापसुद्धा असतो आणि अशा वेळी जेव्हा ते रात्री बेडवरती जातात झोपायला तेव्हा त्यांना संपूर्ण दिवसाचं काम त्यांना आठवत असतं. यामुळे त्यांना रात्री शांत झोपसुद्धा लागत नाही किंवा नोकरी संबंधित काही अडचणी असेल तर उद्या काय होणार आहे याचीसुद्धा त्यांना भीती ही वाटत असते. अशा वेळी त्यांना रात्री झोप लागत नाही, टेन्शन येतं आणि म्हणूनच आपल्याला रात्री शांत झोप लागावी, त्याचबरोबर आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात कोणतीही अडचण असेल, कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण व्हावंसं असं आपल्याला वाटत असेल तर रात्री आपल्याला या मंत्राचा जप करून झोपायचा आहे आणि सकाळी उठताच तुम्ही चमत्कार पाहू शकतात. त्याचबरोबर बऱ्याच जणांना रात्री वाईट स्वप्न पडतात. रात्री झोपल्यानंतरनं त्यांच्या मनामध्ये नकारात्मक विचार येतात, वाईट विचार त्यांच्या मनामध्ये येत असतात, काहीतरी वाईट घडणार आहे अशी सुद्धा भीती त्यांच्या मनामध्ये येत असते. तसेच रात्री अचानक झोपेत त्यांना जाग येते, डचकून उठतात. तर या समस्यांवरती सुद्धा हा उपाय खूप कारगर आणि महत्त्वाचा मानला जातो. हा नामजप केल्याने आपलं मन शांत होण्यासाठी आपल्याला मदत होते, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि यामुळे आपण आनंदी आणि सुखी राहू शकतो. तर पहा, पहिला मंत्र जो आहे तर तो तुम्हाला यासाठी म्हणायचा आहे. जर एखादी गोष्ट अशी असेल की ती उद्या तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता घेऊन येणार आहे, आनंद घेऊन येणार आहे, अशी एखादी गोष्ट जी तुम्हाला उद्या पूर्ण व्हावी असं वाटत असेल, जीवनातील अडचणी या दूर व्हाव्यात, त्याचबरोबर रात्री शांत झोप लागावी आणि येणारा दिवस हा आनंदाचा आणि सुखाचा असावा, त्या दिवसामध्ये कुठलंही टेन्शन हे नसावं असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला दररोज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाशाल त्यावेळी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तुम्हाला झोपायचं आहे.
जर तुम्ही हा जप करून झोपला तर तुम्हाला जप करता करताच कधी झोप लागेल हे सुद्धा सांगता येणार नाही आणि ही झोप जी आहे तर ती खूप शांत असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही भगवंताचं नाव घेऊन झोपणार आहे तर उद्याचा दिवस हा तुमच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येत असतो. आपण ज्या अडचणीमध्ये आहेत, जी समस्या आपल्या मागे आहे तर ती दूर होते आणि आपला संपूर्ण दिवस हा चांगला जातोच, परंतु रात्रीची झोपसुद्धा आपल्याला चांगली लागते. आपल्यामध्ये असणारं सर्व टेन्शन हे दूर होत असतं. यामुळे तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करून आपल्याला झोपायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत रात्री बेडवरती झोपायला गेल्यानंतरनं काहीतरी मनात नकारात्मक विचार येत असेल, वाईट विचार येत असेल, काहीतरी वाईट घडणार घडणार आहे अशी भीती तुम्हाला वाटत असेल किंवा अचानक तुम्हाला रडावंसं वाटत असेल, तसेच रात्री नकारात्मक विचार करून तुम्हाला रडू येत असेल तर अशा वेळी तुम्हाला रोज रात्री झोपताना हनुमान चालिसाचं श्रवण करून झोपायचं आहे. पठण करायची गरज नाही, फक्त तुम्हाला श्रवण करून झोपायचं आहे. जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी हनुमान चालिसाचं श्रवण करून झोपले तर नक्कीच तुमच्या या सर्व समस्या दूर होतील. रक्षक देवता हनुमानजी यांना समर्पित हनुमान चालिसा हे एक भजन आहे जे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. हनुमानजी गरजेच्या वेळी परमरक्षक आणि शक्ती देणारे मानले जातात. असे म्हटले जाते की जेव्हा कोणी हनुमानजींना अत्यंत भक्तीने हाक मारतो तेव्हा ते खूप जलद उत्तर देतात, कारण ते अमर असल्याने ते पृथ्वी आणि त्यांच्या भक्तांच्या खूप जवळ राहतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला नेहमीच रात्री शांत झोप लागत नसेल, मनामध्ये नकारात्मक विचार येत असेल, वाईट स्वप्न तुम्हाला पडत असेल, तसेच तुमच्या अवतीभोवती जी ऊर्जा आहे तर ती शुद्ध नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला हनुमान चालिसाचा जप किंवा श्रवण तुम्हाला करायचं आहे. कारण हनुमानांची कृपा ही वाईट शक्तीविरुद्ध एक ढाल म्हणून काम करते, ज्यामुळे त्रासांपासून मुक्त होऊन आपल्याला शांत झोप ही लागत असते. त्याचबरोबर आपल्याला पुढला मंत्र हा यासाठी म्हणायचा आहे, जर आपल्याला अकाली मृत्यूची भीती वाटत असेल, आपलं काहीतरी वाईट होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल, तसेच मला एखादा आजार होणार आहे, या आजारापासून माझं काहीतरी होणार आहे असे वाईट साईट विचार तुमच्या मनामध्ये येत असेल तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र हा भीतीवर मात करण्यासाठी आणि जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून अडकण्याच्या मानवी भीतीवर विजय मिळवण्यासाठी एक शक्तिशाली मंत्र आहे. महामृत्युंजय मंत्राचा सतत आणि वारंवार जप केल्याने मनातली भीती ही निघून जाते आणि व्यक्तीला आराम मिळतो. तसेच तिथे असणारी अशुद्ध नकारात्मक ऊर्जेपासून त्या व्यक्तीला दूर ठेवतो.
अशा प्रकारे कोणत्याही हानी किंवा दुःख स्वप्नापासून तुम्ही दूर राहून चांगली झोप तुम्हाला मिळत असते आणि तुमच्या मनातील भीती ही सगळी दूर होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्रांचा दररोज रात्री झोपताना जप करून झोपायचा आहे. तुमची जी समस्या असेल त्यानुसार तुम्हाला मंत्र हा पाहायचा आहे आणि तुम्हाला तो म्हणायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.